लोकसभा निवडणुका होऊन एक वर्ष होण्यास अवघा एक महिना उरला आहे आणि या वर्षाअखेरीस होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीची तयारी आता सुरू झाली आहे. त्यामुळे केंद्रात सत्तेवर असलेल्या modi सरकारने मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. या विस्तारात केवळ जागा भरल्या जाणार नाही, तर एकूण सत्ता समीकरण, आगामी निवडणुका आणि राज्यातील राजकीय डावपेच याचा बारकाईने विचार होणार आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. सध्या सर्वांचं लक्ष केंद्र सरकारच्या या मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलं असताना महाराष्ट्रातून कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गेल्या वेळच्या विस्तारात महायुतीतील काही घटक पक्षांना संधी मिळाली नाही. विशेषतः ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मंत्रिपदाची इच्छा असूनही त्यांना केवळ राज्यमंत्रीपदाचीच ऑफर देण्यात आली होती. पण राष्ट्रवादीकडून थेट कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी करण्यात आली होती आणि त्यानंतर पुढच्या विस्तारात नक्कीच संधी दिली जाईल असं सांगितलं गेलं होतं. मधल्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाने आपली खासदार संख्या वाढवली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीत सुनेत्रा पवार विजयी झाले आहेत आणि लोकसभेत उदयनराजे भोसले यांच्या जागेवर नितीन पाटील यांची वर्णी लागली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीकडे चार खासदारांचे संख्याबळ आहे, जे केंद्रात मंत्रिपद मिळवण्यासाठी मजबूत आधार मानलं जाते. अशा स्थितीत माजी केंद्रीय मंत्री praful patel यांचं नाव जोरात चर्चेत आहे. दुसरीकडे eknath shinde यांच्या shiv sena चे लोकसभेत सहा खासदार आहेत. गेल्या वेळी मंत्रिपदाच्या वाटाघाटीत त्यांनी दोन मंत्रिपदाची मागणी केली होती, पण केवळ एक मिळालं, ते प्रतापराव जाधव यांना. आता नवीन विस्तारात पुन्हा एक मंत्रिपद मिळावं अशी मागणी सुरू झाली आहे. यासाठी श्रीरंग बारणे आणि डॉक्टर shrikant shinde यांची नावे पुढे येत आहेत. या दोघांपैकी कोणाची वर्णी लागेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. यावेळी भाजपमध्येही अंतर्गत असंतोष असल्याचं बोललं जातंय. काही नाराज नेत्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या हातात मंत्रिपदाची सूत्र सोपवली जाऊ शकतात. त्यामुळे भाजपकडून महाराष्ट्रातून एखाद्या नव्या चेहऱ्याला संधी मिळणं ही शक्यता नाकारता येणार नाही. आतापर्यंत नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ हे भाजपचे मंत्री आहेत. यामध्ये आणखी कोणाची भर पडते हे लवकरच स्पष्ट होईल. बिहारमधील निवडणुकीचा विचार करता उपेंद्र कुशवाहा यांच्या पक्षाला मंत्रिपदाची ऑफर दिली जाऊ शकते, कारण बिहारमध्ये सामाजिक समीकरण आणि स्थानिक पक्षांची साथ अत्यंत महत्त्वाची असते. याच पार्श्वभूमीवर तमिळनाडूमधील भाजपचे माजी अध्यक्ष के अण्णामलाई यांचंही नाव चर्चेत आहे. ते माजी I P S अधिकारी असून त्यांचं नेतृत्व तमिळनाडूमध्ये पक्षाला नव्या उंचीवर नेऊ शकतं असं भाजपाला वाटतंय. हे सगळी गणित पाहता स्पष्ट आहे की हा केवळ मंत्रिमंडळ विस्तार नसून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरचा एक राजकीय गेम प्लॅन आहे. प्रत्येक जागेचं, प्रत्येक नावाचं महत्त्व आहे. संख्याबळ, समाज घटक, मतदारसंघातील प्रभाव आणि आगामी निवडणुकीत त्यांचा किती फायदा होऊ शकतो यावर आधारित मंत्रिपद वाटली जाणार आहेत. अशा वेळी महाराष्ट्रातील पक्षांमध्येही एक प्रकारची स्पर्धा सुरू झाली आहे. ajit pawar गट, शिंदे गट आणि भाजप हे तिन्ही घटक आपापल्या परीने आपलं वजन वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत.
यातून कोण बाजी मारणार हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल, कारण या विस्ताराचा थेट संबंध आगामी विधानसभा निवडणुकींचा प्रचार आणि रणनीतीशी आहे. दरम्यान भाजपच्या संघटनात्मक घडामोडीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. जे पी नड्डा यांचा राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला असून एप्रिल अखेरीस नवीन अध्यक्षाची घोषणा होण्याची शक्यता आहे. पंधरा राज्यांमध्ये नवीन प्रदेशाध्यक्ष नियुक्त झाले आहेत आणि संपूर्ण देशभर भाजपच्या संघटनात्मक बांधणीवर भर आहे. याचा प्रभाव देखील मंत्रिमंडळ विस्तारावर दिसू शकतो. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता एका मोठ्या राजकीय घडामोडीकडे लागले आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.